मॅडम प्रेससाठी बाईट दिलेली आहे, आता तुम्हाला उद्बोधन करण्यासाठी आलेले आहेत ना त्या.
ठीक आहे ना, बोलू द्या ना.
त्यांचं काम काय कॉन्फरन्स दिलं नाहीये ना आता.
हा, मी खरंच सांगते, हा प्रेसचा विषय नाही आहे,
हा.
हा वैयक्तिक विषय आहे शेतकऱ्यांचा मॅडमचा, ते असं.
हा हा शेतकऱ्यांचा विषय आहे. हा माध्यमांचा अ, बद्दल मी बोलत नाहीये, पण शेतकऱ्यांनी जो विश्वास आजपर्यंत या सीताराम आष्टी परिवारावरती दाखवलेला आहे, त्या माध्यमातून खरं तर ऊस सातत्याने चालू आहे, जामिंग चालू आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांनी आमच्यावर प्रचंड विश्वास दाखवला. अठ्ठावीसशे रुपयाप्रमाणे त्यांना बिल पण गेलेलं आहे, तरीही त्यांनी विश्वासाने ऊस पाठवत आहेत, त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे मी पहिले मनापासून धन्यवाद मानते. शेतकरी संघटनांनी सुद्धा जरूर लढलं पाहिजे याबद्दलही माझं काहीही दुमत नाही, तेही योग्यच आहे, कारण असंघटित असतो शेतकरी, त्याच्यासाठी कोणीतरी लढलं पाहिजे हेही मला मान्य आहे. त्याच्यानंतर ह्या सर्वांच्या दृष्टिकोनातून कर्नाटकामध्ये झालेला विषय, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झालेला विषय, यानुसार सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण विचार करूनच पुढं पाऊल टाकलं पाहिजे. म्हणून ह्या वेळेला आम्ही साधारण तीन हजारापर्यंत दर द्यायचा असा एक आमच्या डोक्यामध्ये विषय होता, तो आम्ही टप्प्याटप्प्याने देणार होतो, परंतु सर्वांचा विश-, विश्वास संपादन करण्यासाठी म्हणून आता तुमच्या सगळ्यांचा इच्छेचा मान आणि तुमच्या विचारांचा मान ठेवण्यासाठी म्हणून आम्ही तीन हजाराप्रमाणे पहिली उचल देतोय. तर असाच विश्वास ठेवा आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही वजन सुद्धा चोख देतोय. चोख वजन दिल्यामुळे शेतकऱ्यांना किती फायदा होतोय, वाहन मालकांना किती फायदा होतोय, ह्याचंही गणित तुमच्या सर्वांच्या डोक्यात आहे, ते ठेवा आणि त्या पद्धतीने सहकार्याची भूमिका ठेवा. मी परत एकदा सर्वांना नम्रपणाने सांगते की ऊस कारखानदारी ही एकमेव कारखानदारी अशी आहे की शेतकऱ्याला काहीतरी उत्पन्न शुअर शॉट वर्षाला देणारी ही कारखानदारी, हा उद्योग आहे, हा शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून निर्माण झालेला उद्योग आहे. त्याला वेगवेगळी वळणं अनेक ठिकाणी लागले असतील, पण जे शेतकऱ्यांना पैसे वेळेत देतात, वाहन मालकांना पैसे वेळेत देतात, कर्मचाऱ्यांना देण्याचा प्रयत्न करून सगळं युनिट चांगल्या पद्धतीने चालवण्याचा प्रयत्न करतोय आम्ही, त्याला तुमची साथ हवी आहे. आपण सगळेजण मिळून, कोणी एकटा कारखानदार काही करू शकत नाही, एकटा शेतकरी काही करू शकत नाही. जेव्हा शेतकरी आणि कारखानदार एकत्र येऊन ह्याचा विचार करतील आणि चालवण्यासाठी ही संस्था जितकी सशक्त करतील आर्थिकदृष्ट्या, तितका आपला इथून पुढे आपला सर्वांचा फायदा असणार आहे. तुमच्याही विचारांचा आम्ही मान ठेवतोय, आम्ही सुद्धा त्या तळमळीने विचार केलेलाच आहे, फक्त आता तुमच्या सगळ्यांसमोर देणारच होतो, पण तुम्ही सगळ्यांनी प्रेमाने हट्ट केल्यामुळं आम्ही हा जाहीर करते आहे की तीन हजाराप्रमाणे पहिली उचल आम्ही देतो.
शेतकरी एकजुटीचा.